आज नाही, म्हणजे सकाळी.
संध्याकाळचे 7 वाजले आणि सुरू झाला असा एक प्रवास, जो माझ्या आयुष्यातील पहिला वहिला एक्सायटिंग प्लस थ्रिलिंग असा प्रवास होता. खरं तर माझ्यासाठी हा प्रवास नाही तर एक एक्सपिरियन्स, एक ॲडव्हेंचर, एक इन्स्पिरेशन, एक अनपेक्षित आणि एक्सायटिंग असा अनुभवच होता. कारण आजतागायत थोड्याशा अंधाराला घाबरणारी मी आज अक्षरशः नाईट ट्रेकिंगला चालले होते. खरं तर ट्रेकिंग जरा अतिच होते. तर आम्ही निघालो होतो स्वराज्याची राजधानी म्हणजेच राजांचा गड आणि गडांचा राजा दुर्गराज राजगडवरती. जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे आपल्या पुरंदर कन्या या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असताल आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपण या चॅनलवरती महाराजांचे गडकिल्ले, डेली लाईफ अपडेट्स, प्राचीन मंदिरे, इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ, त्याचबरोबर ट्रॅव्हलिंग व्हिडिओ यांसारखे नवनवीन व्हिडिओ टाकत असतो. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग वेळ न घालवता डायरेक्ट वळूयात स्वराज्याच्या राजधानीकडे. आता हा नाईट ट्रेक मी कोणत्याही ग्रुपसोबत किंवा फ्रेंड सर्कलसोबत करत नव्हते. तर आज सोबतीला होता फक्त माझा भाऊ. खरं तर याआधीही मी राजगडवर बऱ्याच वेळा गेलेले आहे, पण त्यावेळी आम्ही दिवसा गेलो होतो. रात्रीचा राजगड पाहण्याची माझी ही पहिलीच वेळ होती. तसं तर दिवसा जरी राजगड ट्रेक करायचा म्हटलं तरी काही लोकांच्या अंगावर काटा येतो, पण मी तर रात्री निघाले होते. आणि असंही मी ज्याच्यासोबत चालले होते त्याच्यासाठी हे काही नवीन नव्हतंच, कारण त्याची राजगडवर जाण्याची ही अक्षरशः 64वी वेळ होती. आणि माझा भाऊ राजगडच्या एवढा प्रेमात आहे की त्याला राजगडवरील अशी एकही गोष्ट नाही की ती त्याला माहीत नसावी. आणि त्याने याआधीही कितीतरी वेळा राजगडवरील नाईट ट्रेक एकट्याने केलेला आहे. ॲक्च्युली घरातून निघण्यापूर्वी मनात भीती तर एवढी होती की कारण ज्या जागेवर दिवसा ट्रेक करतानाही सूर्याची किरणे नीट जमिनीपर्यंत पोहोचत नाहीत, संपूर्ण कडेने अजस्र सह्याद्री आणि त्यातून जाणारी छोटीशी पायवाट, त्या ठिकाणी रात्रीची काय अवस्था असेल, असे बरेच काही विचार सतत मनाला भेडसावत होते. पण आता काही नाही, एकदा ठरवलं होतं जे होईल ते होईल. आणि त्यात पण आपण अशा ठिकाणी चाललोय जिथे वारासुद्धा महाराजांच्या संस्कारांची शिदोरी घेऊनच वाहतो. आणि तसंही जगाच्या पाठीवर कुठेही गेलं आणि आपला पाठीराखा म्हणजेच आपला भाऊ आपल्यासोबत असेल तर कोणाच्या बापाचीही भीती नसते. अर्ध्या पाऊण तासानंतर ना नसरापूर रोडने राजगडच्या वाटेला लागलो. रस्त्यावरील भयान शांतता आणि त्यात फक्त आमची बाईक, बाकी कुठेच काही नाही.
गाडी गेली म्हणून.
शेवटी 1 ते 1.5 तासांच्या प्रवासानंतर राजगडच्या पायथ्याशी येऊन पोचलो आणि जे समोर दिसलं त्याने अक्षरशः विश्वासावरून डोळेच उडाले. कारण दिवसापेक्षा तर जास्त क्राऊड आणि जास्त गर्दी ही रात्रीच्या राजगडच्या ट्रेकला मला पायथ्याशी दिसली. खरं तर इथे येईपर्यंत भावाने मला 100 वेळापेक्षाही जास्त वेळा हे सांगितलं होतं, रात्रीच्या वेळीही लोकं असतात, पण मला मात्र विश्वासच बसत नव्हता. पण प्रत्यक्षात डोळ्यांनी पाहिल्यानंतर भीती कुठल्या कुठे गायब झाली समजलंच नाही. खरं तर ही गर्दी यामुळे होती की कारण नेक्स्ट डे इथे महाराजांच्या आग्र्याहून सुटकेचा प्रत्यक्षदर्शी एक रियालिटी शो होता आणि आजच्या रात्रीही त्याबद्दलचाच काही कार्यक्रम सुरू होता.
संताजी घोरपडे, धनाजी जाधव यांच्यासारख्या खंद्या शिवसेनानींनी औरंगजेबाला सळो की पळो करून सोडलं. या संपूर्ण संघर्षात यांचेही मी आभार मानतो की त्यांनी मला इथे या प्रकाशनाच्या कार्यक्रमात सहभागी.
मग काय, आता रात्रीचे 9:15 व्हायला आले होते आणि आमचा राजगड ट्रेक प्रत्यक्षात सुरू झाला होता.
हे लोक खालून कुठून येत आहेत का? इकडे राहिलेत.
एक काम करा, बॅटरी तुझ्यावर लावू.
काय?
तुझे मोबाईल तुम्ही उचलता, माझा उचलता. ही बॅटरी चांगली आहे थोडी.
बऱ्यापैकी जास्त उतर.
माझी लय भांगार आहे.
पाठीवर 8 ते 10 किलोंच्या बॅगा, बाजूने किर्र असा अंधार आणि मोबाईलच्या टॉर्चमध्ये फक्त पायाखालची जमीन दिसेल एवढाच प्रकाश. अंधाऱ्या रात्रीला झाडांमधून येणारा रातकिड्यांचा किरकिराट आज भयानक वाटत नव्हता, कारण खाली चालू असणारा कार्यक्रम आणि त्याचा आवाज हा गगनभेदी सह्याद्रीला भेदून कानांना जागे ठेवत होता. रात्रीचा राजगड आणि दिवसाचा राजगड म्हणजे समुद्राची दोन टोके आहेत. प्रत्येकाचं रूप हे वेगवेगळं होतं, कारण दिवसाच्या कंपॅरिझनमध्ये रात्रीचा हा राजगड तेवढाच शांत, संयमी आणि खूप काही सोसलेला, कधी भयान तर कधी पराक्रमी, कधी सईबाईंच्या निधनाने कासावीस झालेला तर कधी राजाराम राजांच्या जन्माने आनंदलेला भासत होता. पायथ्याची गावे ही मनाला उभारी देत होती आणि अक्षरशः 1.5 ते 2 तासांच्या ट्रेकनंतर स्वर्गाचं दार म्हणजेच पाली दरवाजा अखंड शिवप्रेमींचे स्वागत करण्यासाठी सज्ज असलेला समोर दिसला. खरं तर या नाईट ट्रेकमध्ये जे अनुभवता येत होतं ते खरंच अविस्मरणीय होतं आणि घेतलेला निर्णय हा किती योग्य आणि अनपेक्षित होता तेच प्रत्येक पावला पावलांवर जाणवत होतं. खरं तर या सगळ्यासाठी स्पेशली मी माझ्या नवऱ्याची खरंच खूप ऋणी आहे, जो माझ्या प्रत्येक निर्णयात माझी साथ देतो आणि माझ्या प्रत्येक बंधनाला एवढं स्वातंत्र्य देतो. आणि second thanks to my brother की ज्याच्यामुळे मी माझ्या आयुष्यातील अशी एक गोष्ट एक्सपिरियन्स करत होते जे खरंच शब्दात मांडणे कठीण आहे.
स्वर्गाच्या या दारातून आतमध्ये प्रवेश केल्यानंतरनं अशांत मनाला देखील शांती मिळते, हे खरंच खरं आहे. उद्या होणाऱ्या कार्यक्रमामुळे राजगड आज रोषणाईमध्ये उजाळून निघाला होता. आता आतमध्ये प्रवेश केल्यानंतरनं आम्ही आधी सदरेवर जाऊन पोचलो, परंतु वारा एवढा भयानक सुटला होता आणि त्यात कडाक्याची थंडी. खरं तर राजगड चढून वरती येईपर्यंत थंडी कुठल्या कुठे गायब झाली होती माहीत नाही, पण आता मात्र हुडहुडी भरू लागली होती. सदरेवर आधीच खूप लोकांनी त्यांचे टेंट लावले होते आणि त्यात सदरेवरती संपूर्ण ओपन असल्यामुळे आणि खूप उंचावरती असल्यामुळे वारा जरा जास्तच थैमान घालत होता. मग आम्ही पुन्हा रिटर्न प्रवेशद्वाराच्या जवळ आलो व इथे आतमध्ये टेंट लावला. खरं तर इथे लाईटही होती आणि आडोसाही होता, त्यामुळे वारा अजिबात लागत नव्हता. आता रात्रीचे 11:30 होत आले होते. मग आम्ही निवांत झोपी गेलो, कारण नेक्स्ट डे आम्हाला सकाळी लवकर उठून सूर्योदय पाहण्यासाठी सुवेळा माचीवर जायचे होते. दुसऱ्या दिवशी पहाटे लवकर उठलो, पण रात्री मला बिलकुलही झोप लागली नव्हती. ॲक्च्युली प्रवेशद्वाराच्या शेजारीच टेंट टाकल्यामुळे आणि त्यात गडावर रात्रभर ट्रेकर्सची ये-जा चालू होती, त्यामुळे त्या आवाजाने मला बिलकुलही झोप लागली नाही. भावाला या सर्वांची सवय होती, त्यामुळे तो निवांत झोपी गेला होता. मग काय, पहाटे उठल्यानंतरनं टेंट वगैरे जमा केला आणि सूर्योदयापूर्वी डुब्यावर जाण्यासाठी निघालो. प्रवेशद्वारापासून पुन्हा अर्ध्या तासाच्या ट्रेकनंतरनं आम्ही डुब्यावर येऊन पोहोचलो. इकडे तुम्ही पाहू शकता, अजूनही पहाटेचा अंधार आकाशाला गवसणी घालत होता आणि अजूनही सूर्योदयाची चाहूल काही अंतरावर होती. आणि पहाटेच्या प्रकाशात राजगडाच्या पायथ्याशी वसलेली गावे, घरे अमेझिंग दिसत होती. इकडे आमच्या आधीही आणखी काही शिवप्रेमी सूर्योदयाची वाट पाहत बसले होते. डुब्यावरून समोर दिसणारी सुवेळा माची म्हणजेच अंधाराकडून प्रकाशाकडे जाणारी वाटच जणू. एक तासाच्या प्रतीक्षेनंतरनं शेवटी इकडे रविराजाने हळूहळू आपले डोके वर काढण्यास सुरुवात केली.
आणि शेवटी संपूर्ण दिनकर वरती आला. आणि खूप लोकांचं स्वप्न असतं राजगडावरून सूर्योदय पाहण्याचं, ते माझं आज पूर्ण झालं होतं. सूर्योदयाच्या कोवळ्या प्रकाशात राजगडाचं सौंदर्य म्हणजे जणू साक्षात स्वर्गच. आणि खरंच स्वर्गाची अनुभूती घ्यायची असेल ना तर कधीतरी नक्कीच सूर्यास्त आणि सूर्योदय पाहायला राजगडावर यावं. दुब्यावरून दिसणारा हा राजगडाचा अमेझिंग नजारा पाहून एक गोष्ट तर नक्कीच लक्षात येते की याला गडांचा राजा असे का म्हटले गेले आहे ते. इथून आपल्याला सिंहगड, तोरणा, रायगड, प्रतापगड, लिंगाणा, पुरंदर यांसारखी आणखी काही किल्ल्यांचे दर्शन होते. त्याचबरोबर समोर दिसणारा अजस्र असा बालेकिल्ला आणि त्याचबरोबर गुंजवणी, बेलवंडी यांसारख्या नद्यांचा देखणा नजारा डोळ्यांचे पारणे फेडणारा आहे. साक्षात सूर्यासारखे तेज असणाऱ्या राजगडावरून सूर्यदेवांचे दर्शन घेऊन आता आम्ही निघालो होतो सुवेळा माचीकडे. डुब्यावरून उतरून खाली आल्यानंतर आता आम्हाला खूपच भूक लागली होती. सुवेळा माचीवर जाण्याआधी आम्ही काळेश्वरी बुरुजाच्या दिशेने निघालो. ज्यावेळी आपण सुवेळा माचीच्या रोडने जाऊ लागतो त्यावेळेसच आपल्याला वाटेमध्ये बजरंगबली हनुमानाचे मंदिर लागते आणि त्या मंदिराच्या एक्झॅक्ट 10-5 पावले पुढे आल्यानंतर आपल्याला एका हाताला म्हणजेच डुब्याच्या एक्झॅक्ट मागच्या बाजूला काळेश्वरी बुरुजाकडे जाण्याचा मार्ग सापडतो.
ह्याचं बालेकिल्ल्याच्या साईडने आल्यानंतर ना आपल्याला रोडमध्ये सुवेळा माचीकडे जाताना हनुमानाचं मंदिर लागतं. तसं पाहायला गेलं तर आपण कोणत्याही गडकिल्ल्यावरती जा, आपल्याला एक तरी हनुमानाचं मंदिर आपल्याला तिथे पाहायला भेटतंच. प्रत्येक माचीला असते का? अच्छा, आज पहिल्यांदाच मला ही गोष्ट कळलेली आहे की प्रत्येक माचीला सदर असते. I think मला असं वाटत होतं की प्रत्येक गडकिल्ल्यावरती एक मेन सदर असते, पण तसं नाही आहे. प्रत्येक माचीला एक सदर असते. सुवेळा माची, संजीवनी माची आणि पद्मावती माची. तर मग या तिन्ही माच्यांवरती एक एक सदर असणार, असणार म्हणजे असते आहे, हे आज आपल्याला नव्याने समजलेलं आहे.
तर मंडळी, इकडे दिसते ते समोर आहे सुवेळा माची आणि सुवेळा माचीला पोहोचण्याआधी आपण इकडे मध्ये काळेश्वरी बुरुजाच्या साईडला निघालेलो आहोत. खूप दम लागलेला आहे भाई. आणि इकडे येण्याचं एक महत्त्वाचं कारण, या ठिकाणी पाण्याची 3 टाकी आहेत, ती वरच्या साईडला आहेत. आणि हा आहे रोड. ओ शिट, राजगड बोलणं इतका सोपा नाही आहे भाई साहब. जब आके देखे जाओगे, जेवढं तुम्ही बोलता ना राजगड आणि जसं तुम्हाला दिसतो ना तसं नाही आहे राजगड. इकडे तुम्ही पाहू शकता एवढ्या शॉर्ट रोडने आपल्याला चालावं लागतं. राजगड ट्रेक वाटेल तितका सोपा नाही आहे भाई. This is fact. कधीतरी आणि हेच अनुभवण्यासाठी कधीतरी एकदा राजगडला येऊन पहा, आयुष्यात सोनं झाल्यासारखं वाटेल. प्रत्येक गोष्ट पाहण्यासाठी नाही तर अनुभवण्यासाठी करायची. आफ्टर ऑल या रोडने आम्ही आता येऊन पोचलेलो आहोत काळेश्वरी बुरुजाच्या साईडला. चला तर मग आता आपल्याला मॅगी बनवायची आहे.
इथे पोचल्यानंतरनं आधी आम्ही मस्त कॉफी बनवली. रात्रीपासून पोटात काहीच नव्हते आणि त्यात एवढा मोठा ट्रेक, एवढी कडाक्याची थंडी आणि त्यात राजगडावरती कॉफी म्हणजे स्वर्गसुखच.
त्याला वाफ लागली ना की लगेच वरती येतं.
कॉफी पिऊन झाल्यानंतरनं भावाने इकडे मस्त मॅगी बनवली आणि त्यात पहाड़ों में मॅगी खाने का मज़ा ही कुछ और है दोस्तों. आता मन आणि तन दोन्हीही सुखावले होते. काही लोकांना काळेश्वरी बुरुजाबद्दल अजून देखील माहीत नाही. ही जागा डुब्याच्या एक्झॅक्ट मागच्या बाजूला आहे. या ठिकाणी आपल्याला आई काळेश्वरी तसेच शंभू महादेवांचे आणि गणपती बाप्पांचे दर्शन होते. त्याचबरोबर काही लोकांना माहीत नसलेली गोष्ट अशी की या ठिकाणी राजगडावरील राजांच्या काळातील स्मशानभूमी म्हणजेच अंत्यविधीची कार्ये या जागेवरती पार पडली जात होती. मला देखील हे माहिती नव्हते. खाऊन पिऊन झाल्यानंतर मग मला भावाने ही गोष्ट सांगितली. भाई आज तो सिर्फ ॲडव्हेंचर नहीं, अल्ट्रा प्रो मॅक्स ॲडव्हेंचर हो गया लाईफ का. I am so shock. तर भावाची यावर एकच रिॲक्शन होती, त्याला काय होतंय, भूतं जरी असली तरी ती मावळ्यांचीच असणार ना, आणि मावळ्यांची भूतं म्हटल्यावरती ती लागायलाच हवीत. यावरती माझ्याकडे काहीही उत्तर नव्हते. मी एकदम शांत बसले.
पोटापाण्याचा प्रश्न सुटल्यानंतर आता आम्ही निघालो होतो सुवेळा माचीच्या दिशेने. पण त्याआधी मंडळी, व्हिडिओ खूप मोठा होत असल्याकारणाने आपण राहिलेल्या राजगडाचे दर्शन हे नेक्स्ट पार्टमध्ये पाहणार आहोत. आणि त्याचबरोबर आज राजगडावर होत असणारा महाराजांची आग्र्याहून सुटकेचा चित्तथरारक अनुभव आणि त्याचा प्रत्यक्षदर्शी कार्यक्रम पण आपण त्याच पार्टमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तो व्हिडिओ पण नक्की पहा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. चला भेटूयात नेक्स्ट पार्टमध्ये. रामकृष्ण हरिमंडळी, जय शिवराय मित्रांनो.